वंदन करून महाराष्ट्रभरातून आलेल्या माझ्या सर्व मराठा बांधवांना मानाचा जय शिवराय. सगळ्या गल्ल्या फुल केल्या होत्या तुम्ही. आपले मगाशी बैठक झाली. पुढे येऊ नका बरं का कोणी, सगळे माग सारखा, पुढे येऊ नका. सकाळी शासनाच्या वतीनं, कारण आता डायरेक्ट मुद्द्यावर येतो, लय वेळ बसलेले आहेत आपण. शासनाच्या वतीनं चर्चा झाली आपल्या मुद्द्यावर. शासनाला आपण मागण्या केल्या होत्या आणि त्या मागण्यासाठी आपण मुंबईपर्यंत आलेलो. मराठा मध्ये बोंबलत जाऊ नको. आम्ही बी त्यासाठी आलेलो. कधी तर काही ऐकायचं शिका. तुमचे तराकडे लावा जातात तर दुसरे डाव साधिते. हा, डाव साधून फिरून द्यायचं नाही कोणाला.
मग बोंबलायचं नाही काय पण. तुम्हाला आरक्षण पाहिजे, बाकीचं काय करायचं? कुठं जायचं आणि कुठं नाही जायचं, गनिमी कावे सुद्धा छत्रपतींनी शिकवलं होतं आपल्याला. खेळायचं शिका. एक एक लावून नाही घ्यायचं, एका शब्दाचं कवा जातीच्या पदरात विजय टाकायचा, त्यासाठी इथं आलो आपण. नुसतं पळायला जायला होतं, जातीच्या पदरात गुलाल टाकायचा, वाटलं झालं इथं पोरांचं. सरकारशी चर्चा झाली आणि त्यांचे मंत्री महोदय मात्र कोणी आलेले नव्हते. सचिव, सामान्य प्रशासनाचे सचिव सुमंत भांगे साहेब, हे सगळा चर्चेचा
छत्रपती शिवरायास वंदन करून महाराष्ट्रभरातून आलेल्या माझ्या सर्व मराठा बांधवांना मानाचा जय शिवराय. सगळ्या गल्ल्या फुल केल्या होत्या तुम्ही. आपले मगाशी बैठक झाली. पुढे येऊ नका बरं का कोणी, सगळे माग सारखा, पुढे येऊ नका.
सकाळी शासनाच्या वतीनं, कारण आता डायरेक्ट मुद्द्यावर येतो, लय वेळ बसलेले आहेत आपण. शासनाच्या वतीनं चर्चा झाली आपल्या मुद्द्यावर. शासनाला आपण मागण्या केल्या होत्या आणि त्या मागण्यासाठी आपण मुंबईपर्यंत आलेलो. मराठा मध्ये बोंबलत जाऊ नको. आम्ही बी त्यासाठी आलेलो. कधी काही ऐकायचं शिका. तुमचे तराकडे लावा जातात तर दुसरे डाव साधिते. हा, डाव साधून फेकून द्यायचं नाही कोणाला.
मग बोंबलायचं नाही काय पण. तुम्हाला आरक्षण पाहिजे, बाकीचं काय करायचं? कुठं जायचं आणि कुठं नाही जायचं, गनिमी कावे सुद्धा छत्रपतींनी शिकवलं तर आपल्याला खेळायचं शिका. एक एक लावून नाही घ्यायचं, एका शब्दाचं कवा जातीच्या पत्रात विजय टाकायचा, त्यासाठी इथं आलो आपण. नुसतं पळायला जायला होतं, जातीच्या पत्रात गुलाल टाकायचा, वाटलं झालंय त्या पोरांचं.
सरकारशी चर्चा झाली आणि त्यांचे मंत्री महोदय मात्र कोणी आलेले नव्हते. सचिव, सामान्य प्रशासनाचे सचिव सुमंत भांगे साहेब हे सगळा चर्चेचा सारासार निर्णय घेऊन आपल्यापर्यंत आले होते. त्यांनी एकूण झालेल्या त्यांचे छत्रपती शिवरायास वंदन करून महाराष्ट्रभरातून आलेल्या माझ्या सर्व मराठा बांधवांना मानाचा जय शिवराय. सगळ्या गल्ल्या फुल केल्या होत्या तुम्ही. आपली मगाशी बैठक झाली. पुढे येऊ नका बरं का कोणी, सगळे मागं सरका, पुढे येऊ नका. सकाळी शासनाच्या वतीनं, कारण आता डायरेक्ट मुद्द्यावर येतो, लय वेळ बसलेले आहेत आपण. शासनाच्या वतीनं चर्चा झाली आपल्या मुद्द्यावर. शासनाला आपण मागण्या केल्या होत्या आणि त्या मागण्यासाठी आपण मुंबईपर्यंत आलेलो. मराठा मध्ये बोंबलत जाऊ नको. आम्ही बी त्यासाठी आलेलो. कधी काही ऐकायचं शिका. तुमचे तराकडे लावा जातात तर दुसरे डाव साधिते. हा, डाव साधून फेकून द्यायचं नाही कोणाला.
मग बोंबलायचं नाही काय पण. तुम्हाला आरक्षण पाहिजे, बाकीचं काय करायचं?
कुठं जायचं आणि कुठं नाही जायचं गनिमी कावे सुद्धा छत्रपतींनी शिकवलं, तर आपल्याला खेळायचं शिका. एक एक लावून नाही घ्यायचं एका शब्दाचं कवा. जातीच्या पत्रात विजय टाकायचा, त्यासाठी इथं आलोत आपण. नुसतं पळायला जायला होतं, जातीच्या पत्रात गुलाल टाकायचा, वाटलं झालं त्या पोरांचं.
सरकारशी चर्चा झाली आणि त्यांचे मंत्री महोदय मात्र कोणी आलेले नव्हते. सचिव, सामान्य प्रशासनाचे सचिव सुमंत भांगे साहेब हे सगळा चर्चेचा सारासार निर्णय घेऊन आपल्यापर्यंत आले होते. त्यांनी एकूण झालेल्या त्यांचे छत्रपती शिवरायास वंदन करून महाराष्ट्रभरातून आलेल्या माझ्या सर्व मराठा बांधवांना मानाचा जय शिवराय. सगळ्या गल्ल्या फुल केल्या होत्या तुम्ही. आपले मगाशी बैठक झाली. पुढे येऊ नका बरं का कोणी, सगळे माग सारखा, पुढे येऊ नका. सकाळी शासनाच्या वतीनं, कारण आता डायरेक्ट मुद्द्यावर येतो, लय वेळ बसलेले आहेत आपण. शासनाच्या वतीनं चर्चा झाली आपल्या मुद्द्यावर. शासनाला आपण मागण्या केल्या होत्या आणि त्या मागण्यासाठी आपण मुंबईपर्यंत आलेलो. मराठा मध्ये बोंबलत जाऊ नको. आम्ही बी त्यासाठी आलेलो. कधी कधी ऐकायचं शिका. तुमचे तराकडे लावा जातात तर दुसरे डाव साधिते. हा, डाव साधून फिरून द्यायचं नाही कोणाला.
मग बोंबलायचं नाही काय पण. तुम्हाला आरक्षण पाहिजे, बाकीचं काय करायचं? कुठं जायचं आणि कुठं नाही जायचं गनिमी कावे सुद्धा छत्रपतींनी शिकवलं, तर आपल्याला खेळायचं शिका. एक एक लावून नाही घ्यायचं एका शब्दाचं कवा. जातीच्या पत्रात विजय टाकायचा, त्यासाठी इथं आलोत आपण.
नुसतं पळायला जायला होतं, जातीच्या पत्रात गुलाल टाकायचा, वाटलं झालं त्या पोरांचं.
सरकारशी चर्चा झाली आणि त्यांचे मंत्री महोदय मात्र कोणी आलेले नव्हते. सचिव, सामान्य प्रशासनाचे सचिव सुमंत भांगे साहेब हे सगळा चर्चेचा सारासार निर्णय घेऊन आपल्यापर्यंत आले होते. त्यांनी एकूण झालेल्या
छत्रपती शिवरायास वंदन करून महाराष्ट्रभरातून आलेल्या माझ्या सर्व मराठा बांधवांना मानाचा जय शिवराय. सगळ्या गल्ल्या फुल केल्या होत्या तुम्ही. आपले मगाशी बैठक झाली. पुढे येऊ नका बरं का कोणी, सगळे माग सारखा, पुढे येऊ नका. सकाळी
शासनाच्या वतीनं, कारण आता डायरेक्ट मुद्द्यावर येतो, लय वेळ बसलेले आहेत आपण. शासनाच्या वतीनं चर्चा झाली आपल्या मुद्द्यावर.
शासनाला आपण मागण्या केल्या होत्या आणि त्या मागण्यासाठी आपण मुंबईपर्यंत आलेलो. मराठा मध्ये बोंबलत जाऊ नको. आम्ही बी त्यासाठी आलेलो. कधी तर काही ऐकायचं शिका. तुमचे तराकडे लावा जातात तर दुसरे डाव साधिते.
डाव साधून फेकून द्यायचं नाही कोणाला. मग बोंबलायचं नाही काय पण. तुम्हाला आरक्षण पाहिजे, बाकीचं काय करायचं? कुठं जायचं आणि कुठं नाही जायचं, गनिमी कावे सुद्धा छत्रपतींनी शिकवलं तर आपल्याला खेळायचं शिका. एक एक लावून नाही घ्यायचं, एका शब्दाचं कवा जातीच्या पदरात विजय टाकायचा, त्यासाठी इथं आलो आपण. नुसतं पळायला जायला होतं, जातीच्या पदरात गुलाल टाकायचा, वाटोळं झालं त्या पोरांचं. सरकारशी चर्चा झाली आणि त्यांचे मंत्री महोदय मात्र कोणी आलेले नव्हते. सचिव, सामान्य प्रशासनाचे सचिव सुमंत भांगे साहेब हे सगळा चर्चेचा सारासार निर्णय घेऊन आपल्यापर्यंत आले होते. त्यांनी एकूण झालेल्या त्यांचे
छत्रपती शिवरायास वंदन करून महाराष्ट्राभरातून आलेल्या माझ्या सर्व मराठा बांधवांना मानाचा जय शिवराय. सगळ्या गल्ल्या फुल केल्या हो तुम्ही. आपले मगाशी बैठक झाली. पुढे येऊ नका बरं का कोणी, सगळे माग सरका, पुढे येऊ नका. सकाळी
शासनाच्या वतीनं, कारण आता डायरेक्ट मुद्द्यावर येतो, लय वेळ बसलेले आहेत आपण. शासनाच्या वतीनं चर्चा झाली आपल्या मुद्द्यावर.
शासनाला आपण मागण्या केल्या होत्या आणि त्या मागण्यासाठी आपण मुंबईपर्यंत आलेलो. मराठा मध्ये बोंबलत जाऊ नको. आम्ही बी त्यासाठी आलेलो. कधी काही ऐकायचं शिका. तुमचे तराकडे लावा जातात तर दुसरे डाव साधिते.
हा, डाव साधून फिरून द्यायचं नाही कोणाला. मग बोंबलायचं नाही काय पण. तुम्हाला आरक्षण पाहिजे, बाकीचं काय करायचं? कुठं जायचं आणि कुठं नाही जायचं, गनिमी कावे सुद्धा छत्रपतींनी शिकवलं तर आपल्याला खेळायचं शिका. एक एक लावून नाही घ्यायचं एका शब्दाचं कवा. जातीच्या पदरात विजय टाकायचा, त्यासाठी इथं आलो आपण. नुसतं पळायला जायला होतं, जातीच्या पदरात गुलाल टाकायचा, वाटलं झालं त्या पोरांचं. सरकारशी चर्चा झाली आणि त्यांचे मंत्री महोदय मात्र कोणी आलेले नव्हते. सचिव, सामान्य प्रशासनाचे सचिव सुमंत भांगे साहेब हे सगळा चर्चेचा सारासार निर्णय घेऊन आपल्यापर्यंत आले होते. त्यांनी एकूण झालेल्या
छत्रपती शिवरायास वंदन करून महाराष्ट्राभरातून आलेल्या माझ्या सर्व मराठा बांधवांना मानाचा जय शिवराय. सगळ्या गल्ल्या फुल केल्या हो तुम्ही. आपले मगाशी बैठक झाली. पुढे येऊ नका बरं का कोणी, सगळे माग सरका, पुढे येऊ नका.
सकाळी
शासनाच्या वतीनं, कारण आता डायरेक्ट मुद्द्यावर येतो, लय वेळ बसलेले आहेत आपण. शासनाच्या वतीनं चर्चा झाली आपल्या मुद्द्यावर.
शासनाला आपण मागण्या केल्या होत्या आणि त्या मागण्यासाठी आपण मुंबईपर्यंत आलेलो. मराठा मध्ये बोंबलत जाऊ नको. आम्ही बी त्यासाठी आलेलो. कधी काही ऐकायचं शिका. तुमचे तराकडे लावा जातात तर दुसरे डाव साधिते.
हा, डाव साधून फेकून द्यायचं नाही कोणाला. मग बोंबलायचं नाही काय पण. तुम्हाला आरक्षण पाहिजे, बाकीचं काय करायचं? कुठं जायचं आणि कुठं नाही जायचं, गनिमी कावे सुद्धा छत्रपतींनी शिकवलं होतं आपल्याला. खेळायचं शिका. एक एक लावून नाही घ्यायचं एका शब्दाचं कवा. जातीच्या पदरात विजय टाकायचा, त्यासाठी इथं आलो आपण. नुसतं पळायला जायला तर जातीच्या पदरात गुलाल टाकायचा, वाटोळं झालं इथं पोरांचं. सरकारशी चर्चा झाली आणि त्यांचे मंत्री महोदय मात्र कोणी आलेले नव्हते. सचिव, सामान्य प्रशासनाचे सचिव सुमंत भांगे साहेब, हे सगळा चर्चेचा
वंदन करून महाराष्ट्रभरातून आलेल्या माझ्या सर्व मराठा बांधवांना मानाचा जय शिवराय. सगळ्या गल्ल्या फुल केल्या होत्या तुम्ही. आपले मगाशी बैठक झाली. पुढे येऊ नका बरं का कोणी, सगळे मागं सरका, पुढे येऊ नका. सकाळी
शासनाच्या वतीनं, कारण आता डायरेक्ट मुद्द्यावर येतो, लय वेळ बसलेले आहेत आपण. शासनाच्या वतीनं चर्चा झाली आपल्या मुद्द्यावर.
शासनाला आपण मागण्या केल्या होत्या आणि त्या मागण्यासाठी आपण मुंबईपर्यंत आलेलो. मराठा मध्ये बोंबलत जाऊ नको. आम्ही बी त्यासाठी आलेलो. कधी काही ऐकायचं शिका. तुमचे तराकडे लावा जातात तर दुसरे डाव साधिते.
हा, डाव साधून फेकून द्यायचं नाही कोणाला. मग बोंबलायचं नाही काय पण. तुम्हाला आरक्षण पाहिजे, बाकीचं काय करायचं? कुठं जायचं आणि कुठं नाही जायचं, गनिमी कावे सुद्धा छत्रपतींनी शिकवलं होतं आपल्याला. खेळायचं शिका.
एक एक लावून नाही घ्यायचं, एका शब्दाचं कवा जातीच्या पत्रात विजय टाकायचा, त्यासाठी इथं आलो आपण. नुसतं पळायला जायला होतं, जातीच्या पत्रात गुलाल टाकायचा, वाटलं झालं त्या पोरांचं. सरकारशी चर्चा झाली आणि त्यांचे मंत्री महोदय मात्र कोणी आलेले नव्हते. सचिव, सामान्य प्रशासनाचे सचिव सुमंत भांगे साहेब हे सगळा चर्चेचा सारासार निर्णय घेऊन आपल्यापर्यंत आले होते. त्यांनी एकूण झालेल्या त्यांचे काय काय निर्णय आहेत, कसे कसे आहेत, याबाबत आपल्याला सकाळी सांगितलं. आमच्याकडून सुद्धा अर्धवट वाचण्यात ते आलं होतं, तेवढा वेळ पण नव्हता. प्रत्येक माणूस आपल्याला झोपेने ताटलेला आहे. कोणी रोडवर झोपतं हे का पाय ऐक, आरक्षण ऐकायला लागला, गोड्या हाणायला लागला. गांभीर्यानं राहायचं शिका. अख्खा देश आपल्याकडे बघतोय, मराठे किती ताकदीने आले, त्यामुळे गांभीर्यानं राहा. सरकारनं त्यांच्याबद्दलची काय भूमिका आहे आणि आपली भूमिका काय, आपली भूमिका ही आहे ती तुमच्या समोर अगोदर सांगतो. हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे म्हणून तुम्ही मुंबईला आलेले. आपलं म्हणणं होतं, जर 54 लाख नोंदी मराठ्यांच्या जर खरंच सापडल्या, मराठा ओबीसी आरक्षणात असलेल्या, तर ते प्रमाणपत्र तुम्ही वाटप करा. ज्या 54 लाख नोंदी सापडल्या, नोंद नेमकी कोणाची हे माहिती जर करायचं असलं तर त्या ग्रामपंचायतला नोंदी मिळालेले कागद तुम्ही चिटकवले पाहिजे, तरच माहित होईल की माझी नोंद सापडली का नाही सापडली, तरच तो अर्ज करू शकल प्रमाणपत्र घेण्यासाठी. त्यांनी असं सांगितलं होतं की काही जणांनी अर्ज केले नाही. आता त्याला नोंद मिळालेली जर माहीतच नसलं तर ते अर्ज करेल कसं? त्यासाठी तुम्ही ग्रामपंचायतला लावा आणि शिबिर घ्या. त्यातले निर्णय त्यांनी एक सांगितला की ज्या 54 लाख नोंदी आहेत ते प्रमाणपत्र वितरित करण्यासाठी आपण इकडे निघाल्यापासून बरं का, गावागावात शिबिर त्यांनी सुरू केले.
आणि नोंदी ज्या मिळाल्या त्या सुद्धा ग्रामपंचायतला लावायला सुरू केल्या. आता 54 लाख नोंदी मिळाल्या, 54 लाख बांधवांना प्रमाणपत्र मिळतील. कारण नोंदी मिळाल्यात म्हणल्याच्या नंतर ते मिळणार आहेत हे ग्राह्य धरू. विषय राहिला दुसरा, ज्या नोंदी मिळाल्या, आवाज येतोय सगळ्याला? ज्या नोंदी मिळाल्या त्या नोंदी मिळालेल्या बांधवांच्या सगळ्या परिवाराला, कायदा सांगतो त्याच्या परिवाराला दिले पाहिजे, त्याच्या परिवाराला सुद्धा त्याच नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र देण्यात यावे. जसं की एक नोंद मिळाली, काही ठिकाणी एका नोंदीवर 70 जणांना लाभ मिळाला, काही जणांना 200 पण मिळाला, काही 250 पण मिळाला. आता एक बांधव मला इथे वामनगावचा का कुठला भेटला होता, त्यांनी सांगितलं माझ्या एका नोंदीवर 70 लोकांना आमच्या गावातल्या 170 लोकांना आमच्या गावात फायदा झाला आणि त्याच्यात मी सुद्धा असं तो म्हणाला. पण आपण सारासार 5 धरू, एका नोंदीवर 5 जरी फायदे झाले तरी 2 कोटी मराठा समाज आरक्षणात जातो. हे झाले दोन मुद्दे क्लिअर. जर 54 लाख नोंदी मिळाल्या तर त्यांना प्रमाणपत्र वितरित करा. ते वंशावळ जोडायला 54 लाख नोंद जे ते वंशावळ जोडायला काही कालावधी लागतोय, त्यासाठी त्यांनी समिती गठीत केल्याचं सुद्धा एक शासन निर्णय दिला त्याबाबतचा. आता ह्या नोंदी मिळाल्यात म्हणल्याच्या नंतर त्यांना प्रमाणपत्र मिळायला लागले, ते मिळणारचे वंशावळ जोडल्याच्या नंतर ते 100% मिळणार आहे. टाकीची मोठं करत नाही, लांब जाऊन तिकडे गेलं का? मला वाटलं मंत्रिमंडळ होतं का का? 54 लाख नोंदी मिळाल्या, त्यांचे प्रमाणपत्र वाटप सुरू आहे. आता ज्याच्या नोंदी मिळाल्या त्याच्या परिवाराला जर द्यायचा असेल तर त्या परिवाराने अर्ज करणं सुद्धा गरजेचं आहे. उदाहरणार्थ तुमच्यातली एखाद्याची नोंद मिळाली, तुम्हाला प्रमाणपत्र मिळालं, तुमच्या परिवारानं अर्ज करणं सुद्धा गरजेचं आहे. ती सुद्धा आपली जबाबदारी, आपल्याला सावध राहावं लागणार आहे. आपल्याला त्या नोंदी शोधण्यासाठी सुद्धा मदत करायची समाज म्हणून, आणि आपण अर्ज सुद्धा करायचे ते प्रमाणपत्र घेण्यासाठी. आपण अर्जच नाही केला तर आपल्याला प्रमाणपत्र कसं काय देतील? पटत आहे की नाही तुम्हाला? समजा आपल्या भावाची नोंद मिळाली आणि त्याच्या पुतण्याने चुलत्याने जर अर्जच नाही केला तर नोंद ती प्रमाणपत्र देणार कसं? आपल्याला ज्याची नोंद मिळाली.